गावचं राजकारण जसं काही गजकरण, गावाला नाही गाव पण, या गावाला नाही गाव पण. रोज काय पण, रोज काय पण, रोज रोज काय पण.
लका सकाळ सकाळ जर तुम्ही नाही दारू जर प्यायला लागला तर आम्ही तुम्हाला कवा झोपीत असताना उठवा यावं लागेल बाबा.
हा. अरे लगा, काय लगा तुला पैसे मागतोय का तवा? नाही ते पन्नास रुपये आहे तर खिशात तुझ्या खिशात सदा कदा मोकळा लागा तुझा.
हे? आलो थांब.
ऐका की आप्पा, तुम्ही ऐका नाही, माझी सकाळी गंगी गेली निघून, तिला आणायची.
हा बर.
चला की राव.
आता कुठवर त्या आहे का सासऱ्या पैसे आमचं तोंड जायला.
हे बघ बायको, तुला सांगतोय बरं का, तू लय कडकड करते, नाही तर बघ तुझ्या डोक्याला दगड घालीन सांगतोय तुला.
आणि राणी टाकली का? आणि बरी म्हातारपणाला टाकली राणी. हा आणि नको राणी मला. सरपंच छक्का.
सरपंच का
आ, घ्या छक्का टाकलाय.
काय बोलताय राव?
अहो टाकलाय छक्का, आज छक्का टाकलाय.
हा म्हणा की सरपंच तुम्हाला सका टाकलं पण असं म्हणा का सरपंच का? काय रापा वय झालं की तुमचा भाग फायदा.
हो का साहेब, गेले का नाही पेताळ पळून?
ते जाऊ द्या, त्याचं नाही काय, मला सरपंच पहिला पकडायचा आहे.
हम्म. अहो तुम्ही त्या म्हाताऱ्याला सोडाय नव्हता पाहिजे.
ही तर आयडिया आहे ना, त्याशिवाय सरपंच सापडणार नाही आपल्याला, म्हणून तर म्हातारा सोडलंय मी.
बरं तुम्ही काय करा, त्या सरपंचाला धरा, मी हे दोन पेताडे धरतो, यांनी लय ताप दिलाय.
चला चला चला.
उयो राजाभाऊ साहेब सांगतोय तुम्हाला
लगा तुम्हाला मी नीट सांगतोय, थांबा.
ना झाडावर चढील आम्ही.
झाडावर तरी खालनं दगडानं हाणीला मी
नाही राव साहेब राव.
लका.
रोज काय पण, रोज काय पण, रोज रोज काय पण.